हसतायना हसायलाच पाहिजे, हसतायना हसायलाच पाहिजे.
अरे चालेल यार, चालेल चालेल.
तर आता एक बघण्याच्या कार्यक्रमाची रील शूट करतोय.
चेहरा झाकू नको पूर्ण.
तर मी तर चड्डीच घातले, चड्डी दिसू नये म्हणून आपण उशी ठेवलेली आहे. तर आता मी वाट बघतोय की केव्हा टीव्हीवर हे लोक येणार आणि मस्त अशा जशी टीम इंडिया जिंकली होती तसे सगळे ओरडले होते तसे ओरडणार बिरडणार आहेत ना तुम्ही?
1 2 3.
मम्मी आलेले आहेत, कशी टाळ्या वाजवती. असेच नवनवीन मनोरंजनात्मक ब्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका. अभिनंदन, तुम्ही जाऊन आलात कलर्स मराठीच्या सेटवर, Nilesh साबळेला भेटून आलात, कसं वाटलं तुम्हाला?
Thank you, thank you, thank you. खूप छान वाटलं, जरा चेंज,
इथे बघ.
शॉक बसला.
मम्मीची रील अचानक माझं कशाला दाखवलं आम्हाला बोलते. आम्ही बोललो आम्ही नाही दाखवलं ते, त्यांनी सिलेक्ट केली ती.
हां,
तर मंडळी मस्त मम्मी अशी साडी बिडी घालून बसले, कसं वाटतंय?
छान.
तर आता आज रविवार, तारीख 30 जून 2024 आणि श्वेता आणि प्रणय यांचा जो कलर्स मराठीवरचा जे मी पोस्ट केलं होतं तर तो कार्यक्रम आता टीव्हीवर 9 वाजता चालू होणार आहे. आता 9 वाजून 5 मिनिटं झालेली आहेत आणि सगळे रेडी आहेत, बघू शकता.
येस. वहिनी जरा पोटा पाण्याचं बघताय. आमच्या वहिनी बिझी आहे.
तर हा छोटासा आपला फॅमिली ब्लॉग असणार आहे आणि जेवणाची सुद्धा मस्त अशी तयारी झालेली आहे आणि सकाळीच मी यूट्यूब लाईव्ह केलेला, तर तो पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. आणि आपले सबस्क्रायबर राईड झालेली.
चिकन कसं बनवलं ते तर नाही दाखवलं.
हां थांबा आता कंप्लेंट्स आता.
मी विचार करते हा चिकन बनवते कसं बनवते ते बघते.
हां तर वहिनी आता चिकन बनवत आहेत. चिकनमध्ये पावसकर सरांचे उरलेले शेवटचे काजू.
काजू टाकल्यात, काजू टाकले.
तर धन्यवाद.
Thank you sir, तुम्ही मस्त काजू दिल्यात आणि खूप छान होती त्याची भाजी पण खूप छान झालेली. माझे रिव्ह्यूज नाही घेतले पण मी आज चिकनमध्ये पण टाकल्यात. तर thank you, thank you so much, धन्यवाद.
अजून तुम्हाला घरातली एक सुंदर गोष्ट दाखवतो. हा आमचा फ्रीज आहे आणि तुमच्या वहिनी साहेबांना अशा अँटिक गोष्टी फ्रीजवर लावायची खूप आवड आहे. तर मी अष्टविनायक राईडला गेलेलो तेव्हा मी बाप्पाचं फर्स्ट टाइम आणलेलं. आणि आम्ही जेव्हा काय रे हे विसरलो, हां दिल्लीला गेलेलो, तर हा golden Mahal, golden temple sorry.
दिल्ली.
नंतर हे जयपूर वगैरेचं आहे, जयपूर वगैरेवरून घेतलं. आणि हा बाबू आहे ना आपला, वाजवतो माणूस, वाजवतो बघा, वाजवतो बजाव. तर अशा काहीशा अँटिक गोष्टी लावलेल्या आहेत. आणि फ्रीज आपल्याला असं खालपर्यंत भरायचं ना.
हे गोव्याला गेलेलो तेव्हा घेतलं होतं.
हां
हे मी दुबईवरून आणलंय आणि हे गिफ्ट मध्ये आलंय.
ओके, बास बास बास, यांचे संपणार नाही. आपला मेन मोटिव्ह आजचा आहे.
आठवणी त्यांच्या लिंक आहेत ना त्याच्याशी.
तर आता कार्यक्रम लागलेला आहे, पण कार्यक्रमाच्या आधी आपण सुद्धा घरगुती थोडीशी शूटिंग करूया. तर सगळे कॅरेक्टर रेडी आहे तिथे. तर जसे की तुम्हाला माहिती आहे, आपली भारताची टीम T20 world cup जिंकलेली आहे. तर त्याचप्रमाणे जसं रोहित शर्माने शेवटी जेव्हा तो ट्रॉफी घ्यायला गेला होता जसं स्लो मोशन केलेलं, तर त्याचप्रमाणे आपण घरगुती स्लो मोशन करतोय. तर बघूया कसं काय होतंय आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आवडलं तर. काय भरलं?
अरे ते चालूच ठेव ना.
कापरं भरलं.
हा इथे बघा. हा पकड.
यशस्वी व्हा.
हो, ते आपण आजी आणि पप्पांना दाखवूया Award. आपण आईस्क्रीम ठेवलेली आहे.
काय
वा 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 वा. असाच सक्सेस मिळत राहू.
कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला. असेच तुमचे पडदे चेंज होत राहू.
धन्यवाद.
आता कलर्स मराठीवर आलात, नंतर झी मराठीवर या, नंतर सोनी मराठीवर या. तर अभिनंदन. हे आहेत आमचे जावई, यांचे मिस्टर. आणि यांचं तुमच्या चॅनलबद्दल सांगा.
तर आमचं आहे इंस्टाग्रामवर चॅनल, म्हणा सॉरी, इंस्टाग्रामवर एक पेज आहे प्रश्वेता करून, प्रणय शीतप. तर त्याच्यावर आम्ही रील्स करतो, व्हायरल होतात, 24,000 फॉलोअर्स आहेत. तर तेच रील्स वगैरे बघून आम्हाला टीव्हीवर बोलवलेलं होतं. तर आणि यूट्यूबवर आपले 40-45 हजार फॉलोअर्स आहेत. तर तिकडे पण
46,000.
सबस्क्रायबर्स.
हां, सबस्क्रायबर आहेत, तर तिकडे पण फॉलो करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका.
यूट्यूबला सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, प्रणय शीतप असं नाव आहे. 46,000 सबस्क्रायबर्स आहेत आणि इन्स्टावर आपले प्रश्वेता नावाने पेज आहे, तर 24,000 आजच झाले. सो नक्की फॉलो करा.
माझ्याकडे फक्त एकच शब्द आहे तुमच्यासाठी. जसे तुम्ही Nitin Pashte चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करता, तसं प्रणय शीतप चॅनलला पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जास्त करा, म्हणजे आम्हाला खूप छान छान वाटतं कमेंट्स वाचायला. So all the best for next show.
आणि प्रणय श्वेताच्या जेवढ्या पण रील झालेल्या आहेत गावापासून मुंबईपर्यंत, तर त्यांचा कॅमेरामॅन सुद्धा आहे, तर त्यांची सुद्धा ओळख करूया.
बहिणीचं मत, बहिणीचं मत.
तर हा आहे प्रणय शीतपचा कॅमेरामॅन.
Camera girl.
आम्ही झिरो बजेटवर काम करतोय सध्या. तर जसे इंस्टाग्रामवर फॉलोअर्स वाढतात तसे सबस्क्रायबर वाढू दे हीच इच्छा.
बापरे, खरंच बोलून
आम्ही 50K ची खूप वाट बघतोय, ती लवकरात लवकर होऊ दे.
आहेत नितीन साळुंके साहेब, ते जज आहेत आजचे. <laughs> मस्त बघतायत, एन्जॉय करतायत.
जज आहेत.
आणि आता 9:45 वाजलेत, हा काटा 45वर गेला तर आपल्या टीव्हीवर दिसणार आहे हे दोन चेहरे.
हे पण आहे.
तिसरा चेहरा. नमस्कार. तर आता मी वाट बघतोय की केव्हा टीव्हीवर हे लोक येणार आणि मस्त अशा जशी टीम इंडिया जिंकली होती तसे सगळे ओरडले होते तसे ओरडणार बिरडणार आहेत ना तुम्ही?
याची तर ती रील वर बघायचं.
तर आता एक बघण्याच्या कार्यक्रमाची रील शूट करतोय. तर मी तर चड्डीच घातले, चड्डी दिसू नये म्हणून आपण उशी ठेवलेली आहे. तर हे आहे बिहाइंड the scene.
खूप मेहनत करायला लागते.
सेट वगैरे होतं, केस वगैरे.
मी असं देते आणि इकडे बसते.
श्वेता, हे ओढणी कशाला डोक्याला?
तुम्ही एंट्री करणार ना?
तर थोडी पोझिशनिंग चेंज केलेली आहे. हे काय, हे नको.
डायलॉग काय आहे कोणाचा?
आंबोळ्या घातलाय मी.
मम्मी बोलताय ना तू.
तुम्हाला काय प्रश्न
बघण्याचा प्रोग्राम आहे.
बघण्याचा प्रोग्राम आहे, बघण्याचा.
विचारून घ्या.
खूप वेळा झालाय.
ह्यांना बोलणार, ते बसणार.
चहा हे बघ, मी आधी येऊन चहा देऊन
उलट्या कपामध्ये चहा येते तिची.
आणि मी अशी इकडे उभी राहणार. तुम्हाला काय विचारायचं असेल मुलीला तर विचारून घ्या.
तुझा तिकडे
नवरा मुलगा
नाही जमत आहे.
मागे मागे हो.
दरवाजा लाव.
तिथे बसायला नाही जमत.
टी-शर्टवर आलाय.
ठीक आहे.
हा, येऊ.
हा.
आता ती येणार ना?
ताई एंटर.
ये ग. येऊ. ए थांब सोनू. स्टार्ट. असं घे.
कप असा खडकडव.
थांबा एक मिनिट, तो येतोय त्याच्यात.
ते ए आता तू तिकडे जा.
आता मी कुठे जाऊ?
मग नंतर तुम्हाला कट करायला लागेल ना.
तू तिकडे असा कप खडकडवती तिचा शूट.
रिकामी आहे मग आवाज येईल.
हा ये.
दिसते.
अगं तू दिसतच नाहीयेस, खूप लपतेस त्याच्यात.
अरे असं नाही बघ, असं घे येडपट.
थोडं तुम्ही ह्या बाजूला बसा.
हा लाईट खडखडवत नाही असं.
खडखडवायचं आहे.
तेच ना, नको ना ते.
चहा पडेल असं
अरे पण त्याच्यात येऊ आणि तू कपावर पण हे कर जरा झूम.
ते मुलं परत.
ए राहू दे.
मी पोरगी बघताना सुद्धा चुकीचाच प्रश्न विचारला वाटतं.
परत ये, परत ह्याच्यासाठी घे.
मम्मी बरोबर नाही आलं. कर कर परत.
हा कर.
अरे काय वेड आहे.
अरे अजून तिचा हे वाढत चाललंय टोन.
अरे पंखा करा रे.
हा आता तुझी रिॲक्शन.
या आधी असं. स्टार्ट.
जा आता.
हे ते बघ काय क्षणात आहे.
रिअल नाही जमणार. रिअल नाही जमणार. वा वा, पण खूप कमाल करता तुम्ही.
मम्मी आलेले आहेत, कशी टाळ्या वाजवती.
दुसऱ्यांदा रीलवर मम्मी टाळ्या वाजवत होती हे मला समजलं.
तर कुर्सी की पेटियां बांध के रहिए, अभी सिर्फ 10 मिनट बाकी है सब लोग ऑन स्क्रीन आने के लिए. तो आमची मम्मी तिकडे मस्त अशा खुशीमध्ये टाळ्या वाजवते.
मला खूप आनंद झालाय मम्मी अशी एकदम.
आणि आम्ही फॅमिली रील सुद्धा शूट करत होतो, ती सुद्धा प्रणय प्रश्वेता यांच्या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि यांनी जो परफॉर्मन्स केलेला आहे, ज्या 15 रीलपैकी 3 रील सिलेक्ट करून त्यांनी दाखवलेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्राला. तर जबरदस्त अशा आपण सुद्धा बघूया आणि तुम्ही सुद्धा आपल्या व्हिडिओद्वारे नक्की बघा. जर तुमचा हा एपिसोड मिस झाला असेल तर याच्यामधून ती छोटीशी क्लिप तुम्हाला बघायला मिळेल.
उखाणा पण.
तर मंडळी, आता वेळ झाली आहे तुमच्या आवडत्या सेगमेंटची,
जागा
ए बस बस.
हे प्रणय
म्हणजेच तुमच्या सेगमेंटची, ज्यामध्ये तुमचे रील्स आम्ही या मंचावरती दाखवतो.
बस टिपॉयवर बस.
अर्थात आपला सेगमेंट आम्ही रील कर. पाहूयात आज कोणाकोणाचे रील्स आपण पाहणार आहोत. तर मंडळी, सुरुवात करूयात आपल्या या रील वाल्या सेगमेंटला आणि सुरुवातीलाच आपण पाहूयात रील्स प्रणय शितप यांचे. पाहूया.
तुझ्या पुसून घे, मला तुझ्याशी थोडं बोलायचंय.
हं?
अरे जेव लवकर, ताट बिट धुवून झाले, दे तुझं ताट.
घालवलीत ना इज्जत, आपलं घर नाही आहे.
वा वा, जोरदार टाळ्या. आता पाहूयात पुढच्या जोडीचं रील. नाव आहे सोनाली रामभोर अर्थात सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो मी आणि पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी यांचा सन्मान करावा. प्लीज या. या आठवड्यामध्ये दोन नाटकांच्या निमित्ताने हे सगळे पाहुणे या मंचावरती आलेले आहेत आणि आपण भेटूया पुढच्या भागात याच कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे हसताय ना हसायलाच पाहिजे, powered by Vicks, special partner Kohinoor group, Pune.
तर जाम भारी असं वाटलेलं आहे, मस्त असं त्यांची रील सुद्धा दाखवली. कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आता यांच्यासाठी आपण थोडंसं सरप्राईज आणलेलं आहे, कारण चांगल्या गोष्टीचा सुरुवात आणि अंत हा गोड झाला पाहिजे. तर त्यासाठी आपण नवीन फ्लेवरचा असा केक आणलेला आहे. तर चला कापूया.
हा ना.
हा, मला मोबाईल काढायचा ना.
ते आपण असं एक फोटो काढूया.
निघत नाही.
आरामात.
ये उघडतोय.
नवीन फ्लेवर आलेला आहे.
केक भारी आहे रे.
कुठला फ्लेवर हा? हळदी कुंकू.
अरे आम्हाला पण
हळदी कुंकू फ्लेवर. आता कंटेंट क्रिएटर कसा असतो, ज्याला कुठलीही वस्तू दिसलं की लगेच डोक्यातून काही ना काही विषय निघत असतात. तर आता केक आणलाय, तर केकसाठी पण काहीतरी विषय निघालाय, तर तो विषय बघूया आता काय आहे तो.
ए, हा कुठला फ्लेवर? हल्दी कुंकूचा.
थांब आता इथून
इथे दाखव घेताना.
स्टार्ट स्टार्ट कर.
अरे वरून कर पहिला पहिला.
हा, हळदी कुंकू हे घे. लागला नाही, थांब. हा, हे घे.
वाटतोय पण हळदी.
अभिनंदन.
सेलिब्रेशन, कॉंग्रॅच्युलेशन, सेलिब्रेशन.
मस्त आहे ना? थांबा थांबा.
हसताय ना, हसायलाच पाहिजे, हसायलाच पाहिजे, हसायलाच पाहिजे.
हसायलाच पाहिजे. हसायलाच पाहिजे. हसताय ना.
ए कापा रे.
अरे कापारी संपला, आमची ट्यून संपली,
हसायलाच.
तू बडबड करशील आता.
आमच्याकडे रील खतम, आमचं पेमेंट संपलं, तुम्ही तुमचं बघा.
आमचे पेमेंट संपलेलं आहे, शूटिंग संपलंय आता.
प्लीज यार कापा. ये.
हसायलाच पाहिजे. हा, चला हसत राहूया.
हसायलाच पाहिजे.
हसत राहूया, हसत राहूया.
हे असं केलं. हसतायना
अरे टाक रे चमचा शेवटी तू आता.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हे चला.
तुला कोणाला तरी निवडायचंय.
आता या महत्वपूर्ण प्रश्नामध्ये पहिला
माझ्या
अरे थांब थांब. बायको
नहीं भाई, खाना पड़ेगा भाई, खाना पड़ेगा.
शी, शी.
हे माझा बोललाय, माझा.
जावई जिंकलेले आहेत.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
अतिटटीचा सामना झालेला, अतिटटीचा.
पण वहिनींचं प्रेम ते दरवाजाकडे
दरवाजाकडेच उचलून दिला.
आता काय होणार, फायदा नाही.
नितीनला बरोबर.
काही फायदा नाही.
अशीच प्रगती करत राहा दोघांनी.
हो.
तुमच्या कॅमेरामॅनसाठी पण
एवढं कापून कापून नको रे घाण करायला.
आणि बिहाइंड the scene सगळ्यांना खळखळून हसवणार.
इकडे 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 थांब, जाऊ दे तिकडे.
बस ना तू.
तर अशी ही आमची छोटीशी कॉमेडी फॅमिली आहे, ज्याच्यात घरगुती रील कंटेंट होत असतात.
बस ना इथे.
तर आपण सुद्धा व्हिडिओ तसे करतो रायडिंग व्यतिरिक्त.
स्टार्ट.
वन.
जोरात बोला जरा.
ए थांब, पहिले या साईडला पोझिशन असू दे. 1 2
इथे, इथे, पहिला right.
साईडला थांबा, हे लावूया आपण.
हा लाव, हा.
मध्ये.
तो जरा जास्तीच एक्सायटेड वाटतोय.
मला आधी राईट करायचं आहे.
आम्हाला राईटच केलं.
पण तू उलटाच उलटा.
तो
1 2 3 4 असं कर ना.
तो जरा जास्ती एक्सायटेड मध्ये होता.
हसत नाही ते. हसायलाच वर हे आलं पाहिजे.
मला इथून दिसतंय.
तर या व्हिडिओ
हसायला हसायलाच पाहिजे, हसतायना.
नीट करत नाही, नीट करत नाही.
अरे चालेल यार, चालेल चालेल. कोणतरी
नाही नाही, परत परत.
किती जागा
व्हिडिओचा शेवट करतो आम्ही, व्हिडिओचा शेवट.
हसायला हसायलाच पाहिजे, हसतायना हसायलाच पाहिजे, हसतायना.
रुको जरा, सबर करो.
हसायला हसायलाच पाहिजे.
हसतायना हसायलाच पाहिजे, हसतायना हसायलाच पाहिजे, हसतायना हसायलाच पाहिजे.